आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख माननीय श्री धनंजय बोडारे यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमती वंदना राजन ढोणे आशेळे महिला विभाग संघटक यांच्या वतीनं प्रभागातील नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शिबिरास आलेल्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. याप्रसंगी अंबरनाथ तालुका प्रमुख सुरेश पाटील, उपमहानगरपालिका नगरसेविका वसुधाताई बोडारे, विजय सावंत, युवा नेतृत्व वर्धन बोडारे, विभाग प्रमुख बापू सावंत, उपविभाग प्रमुख प्रकाश माळी, संजय सोहणी, शाखा प्रमुख शुभम राजन ढोणे, गुंडू चव्हाण, चेतन कडू, महिला पदाधिकारी रेखा येवले, मंजू दवंडे, शुभांगी शिंगटे, शिवसैनिक ॲडव्होकेट आशिष काणेकर, रोहन पानपाटील, रोहित ब्रह्मराक्षस, बाबू सुबेदी, निखिल पानपाटील, मंगेश नलावडे, सुरेश जाधव, अनिल सोनवणे, महिला आघाडी व प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख माननीय श्री धनंजय बोडारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज कल्याण पूर्वमध्ये विविध ठिकाणी उपक्रम, नागरिकांसाठी उपक्रम राबवले जात आहेत. तसेच या वाढदिवसाचे औचित्य साधून आशा विभाग एकशे पाच एकशे आठ या विभागामध्ये श्रीमती वंदना राजन ढोणे, आशा महिला विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या नागरिक कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी व शिवसैनिक यांचे आल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच नागरिकांनी याचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.